येत्या पंधरा तारखेला दत्त जयंती आहे. दत्त जयंती निमित्त आपण सगळे स्वामी भक्त, दत्तभक्त गुरुचरित्राचं पारायण किंवा संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण, सप्तशती गुरुचरित्रसार, स्वामी चरित्र सारामृत किंवा श्रीपाद श्रीवल्लभ किंवा नवनाथ पारायण असे बरेच पारायण आपण करणार आहोत. ह्या दत्त जयंतीच्या सप्ताह काळामध्ये जेवढी जास्त दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा कराल तेवढं आयुष्यात येणाऱ्या अडचणी, दुःख, संकट खरंच खूप कमी होतील, यात काही शंका नाही. आणि हे स्वामी भक्तांना आणि दत्त भक्तांना नव्याने सांगायची गरज नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंती निमित्ताने अकरा दिवस दत्त सेवा कुठली करावी त्याच्या संदर्भातली माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता पंधरा तारखेला दत्त जयंती आहे. कॅलेंडरमध्ये ताई चौदा तारखेला सांगते, तर एक लक्षात घ्या, चौदा तारखेला दुपारी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे आणि पंधरा तारखेला दोन वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. आपण गुरुचरित्र ग्रंथानुसार गुरुचरित्र ग्रंथामध्ये बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी दत्त जन्म म्हणजे दत्त जयंती आपण साजरी करत असतो आणि जी आपल्याला पंधरा तारखेला करायची आहे. आता काही ठिकाणी दत्त मंदिरात काही ठिकाणी संध्याकाळी सहा वाजता दत्त जय दत्त जयंती साजरी केली जाते, पण आपण केंद्रानुसार किंवा गुरुचरित्र ग्रंथानुसार, गुरुचरित्र ग्रंथात वर्णन केलं आहे, जे कोणी पठण करतं त्याला माहिती आहे, तर ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी दुपारी, म्हणून पंधरा तारखेला दत्त जयंती साजरी करायची आहे. हा बऱ्याच महिलांचा संभ्रम होता, तो आज मी क्लिअर केला. आता ह्या दत्त जय दत्त जयंती निमित्त तुम्ही अकरा दिवस काय काय सेवा करू शकता. पंच्याहत्तर टक्के महिलांचं स्वामी चरित्र पारा सारामृताचं पारायण सुरू झालं आहे एकवीस दिवसाचं तुमच्यापासून माझ्यापर्यंत. पण ज्यांचं नाही शक्य झालं किंवा ज्यांना काही कारणामुळे लग्न आहे, घरातली भावकीतलं सुतक पडतं, कधी विटाळ होतो, तर तुमच्या बाबतीत जर असं काही घडत असेल तर ह्या अकरा दिवस तुम्ही आवर्जून दत्त महाराजांची सेवा करावी किंवा स्वामी चरित्र सारामृत जे काही तुम्हाला सेवा सांगणार आहे त्या तुम्हाला करायच्या आहे. सगळ्यात आधी दत्त बावणी. हो, दत्त बावणी अतिशय प्रभावी. दररोज बरेच स्वामी भक्त, दत्तभक्त दत्त बावणीचं पठण करत असतात. तुम्ही ह्या अकरा दिवस सलग लगातार किंवा आता ते नियमाटी तुम्हाला मी नंतर सांगते, आता फक्त सेवेचं बोलते. या अकरा दिवसात सलग दररोज अकरा वेळा तुम्ही दत्त बावणी बोला आणि बघा काय अनुभव येतो. दत्त बावणी ज्यांचा गुरुबळ, मी नेहमी म्हणत असते की आयुष्यात येणाऱ्या अडचणी, मग लग्न जमत नाहीये, जोपर्यंत गुरुचरित्र ग्रंथामध्ये पण सांगितलं आहे की देव तुमच्यावर कोपल्यावर तुम्हाला आहे ना गुरु तुम्हाला तारता, पण गुरूंचा जर कोप झाला तर देवही काही करू शकत नाही. आपल्याला ह्या कलियुगामध्ये गुरुसेवा खूप महत्वाची आहे. तुम्हाला वारंवार सोनं विकावं लागतं, तुम्ही एकदम हौशीने सोनं घे घेता ते विकावं लागतं. जेव्हा तुमचा गुरु खराब असतो ना, तुम्ही कितीही म्हणजे तुमचं इतकं मन तुम्हाला काय करावं ना काही कळत नाही. तुम्ही इतक्या चुका करता, इतक्या चुका करता. मनुष्य आहे, चुका करणं, पण वारंवार जेव्हा आपला गुरु खरंच खराब होतो ना तेव्हा ह्या गोष्टी घडतात. पण तुमचा पाचवा गुरु असो, बारावा गुरु असो, आठवा गुरु असो, पहिला गुरु असो, अकरावा गुरु असो, ज्या घरात जो व्यक्ती दत्तभक्त गुरुभक्ती करत असतो, मग ते दत्त महाराजांची असो, श्रीपाद श्रीवल्लभांची असो, स्वामी चरित्र सारामृत असो, गजानन महाराजांची असो, अवघी साईबाबांची असो, त्यांच्यावर कधीही वाईट प्रसंग येत नाही. त्याच्यावर अखंड दत्तकृपा राहते. अनुभव घेऊन बघा. आता दत्त बावणी तुम्हाला दररोज अकरा वेळा असं तुम्हाला अकरा दिवस सेवा करायची आहे. दत्त बावणीचं ताई कुठे ग्रंथ मिळतो का, पुस्तक मिळतं का, तर छोड असं कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला बघा मिळून जाईल. नाही मिळाले तर यूट्यूबला, गुगलला सर्च करा, तुम्ही वाचू शकता. आता दत्त बावणी जर संकल्पयुक्त करायची असेल, अशा जर काही अडचणी असेल तुमच्याकडे, तर पहिल्या दिवशी दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना प्रार्थना करा की माझ्याकडनं ही सेवा करून घ्या. आता ज्या महिलांना ताई खूपच अडचणी आहे, घरात आम्ही सेवा करू शकत नाही, बाहेर वाचू शकतो का, आम्ही कामावर जातो, तर हो तुम्हाला जर इच्छाच आहे ना दत्त बावणी पठण करायची, तुम्ही देवासमोर करा, हरकत नाही. पण नाहीच शक्य होत तर तुम्ही प्रवासात करू शकता. जिथे तुम्ही काम करता त्या कामाच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही दत्त बावणीचं पठण करू शकता. खूप सुंदर अशी दत्त बावणी आहे. त्याच्याबरोबर सिद्धमंगल स्तोत्रम, हो आयुष्यात सगळं काही मंगल घडावं म्हणून सिद्धमंगल स्तोत्र खूप प्रभावी आहे. ज्यांनी सिद्धमंगल पादुका पूजन केलं आहे त्यांना या गोष्टीचा अनुभव आलेला आहे. तुम्ही खरंच नित्यसेवेमध्ये सिद्धमंगल स्तोत्रम खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या आयुष्यातले जे व्यक्ती आहे, मग त्यांची आई, वडील, आत्या, मामा या सगळ्यांचा उल्लेख केला आहे. आणि खरंच सिद्धमंगल स्तोत्रम खूप सुंदर आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही फक्त ज्यांना फक्त दत्तबावणी पठण करायचं आहे त्यांनी ते करावं. ज्यांना सिद्धमंगल स्तोत्रमचं पठण करायचं आहे त्यांनी अकरा दिवस सिद्धमंगल स्तोत्रमचं आवर्जून पठण करावं. ज्यांना अकरा स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे की ताई काही कारणामुळे आम्ही एकवीस नाही करू शकलो किंवा थांबलं, काही अडचणी आल्या, तर तुम्ही अकरा पारायण करू शकता. तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या म्हणू शकता किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही अकरा माळी करू शकता. दत्त सेवा तुम्ही अकरा माळी करू शकता. ह्या अकरा दिवसामध्ये जर नव्याने तुम्ही किंवा काही काही असं होतं ना की बऱ्याच वेळा आपण फक्त गुरुवारी चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करतो, पण ह्या अकरा दिवसामध्ये तुम्ही दररोज चौदा आणि अठरावा अध्याय जर तुम्ही पठण केला, संकल्पयुक्त नाही केला, फक्त मला दत्त महाराजांची सेवा करायची आहे, म्हणून जरी तुम्ही पठण केला तर खरंच खूप चांगला अनुभव येतो. आणि अर्थात गुरुचरित्र पारायण असो, स्वामीचरित्र सारामृताचा असो, ज्या आपल्या सप्ताह काळात गुरुग्रही म्हणजे तुम्ही जर गुरूंच्या घरी जाऊन म्हणजेच मंदिरात जाऊन, मठात जाऊन, केंद्रात जाऊन, जर गुरुगृही जाऊन तर तुम्ही हे पारायण, ह्या सेवा केल्या तर याची अखंड कृपा आणि ह्या पारायणाचे अनंतपटीने फळ तुम्हाला मिळणार आहे. पण लहान मुलांमुळे इच्छा खूप आहे पण काहीच करू शकत नाही, आपणही हात बनवून जातो. माझ्यावरनं सांग सांगते मी, तरी पण तुम्ही घरात सेवा करू शकता. ह्या ज्या काही तुम्हाला सेवा सांगितल्या आहे त्या तुम्ही अगदी करू शकता. ज्यांना सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथाचं अकरा दिवसात पठण करायचं आहे त्यांनी पठण करू शकता. आता बघा, तुम्हाला ही सेवा पाच तारखेला करायची आहे. तुम्हाला मी तारीख सांगायचं विसरून गेली. पाच तारखेला गुरुवार ते पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. अर्थात मासिक धर्म चार जर चार दिवस आले तर सहा दिवसात तुम्ही अकरा तुम्ही अकरा दिवसाची भर करू शकता. किंवा जर गुरुचरित्राचं पारायण चालू असेल तर फक्त तुम्ही दत्तबावनीचं पठण करू शकता. तुमच्या संसारिक अडचणीमध्ये संसारातला सगळ्या जबाबदारी पार पाडून ह्या अकरा दिवसामध्ये, ह्या सात आठ दिवसामध्ये, ह्या प्रहराच्या काळात, या सप्ताहाच्या काळात जास्तीत जास्त सेवा करावी. माहिती आहे थंडी खूप पडलेली आहे, घराच्या बाहेर पण जाऊ वाटत नाही, पण पहाटे पारायण करायचं ना याच्यासाठी उत्साह महिलांचा शिगेला पोहोचलेला आहे. सगळ्या महिला एकदम तयार झाल्या आहे की नाही ताई आम्हाला करायचं आहे, काही पण पण मी करणार. बऱ्याच महिलांचं असं की ताई माझी मासिक धर्माची तारीख पण आहे पण मी करणारच. म्हणजे बघा तुमच्या मनातून जेव्हा आपल्या मनात ही ना इच्छा येते, मासिक धर्म येऊ तिकडे काही हो मला पारायण करायचं आहे, तेव्हा अर्थात महाराज आपल्याकडनं सगळ्या सेवा करून घेतात. आणि अर्थात करता करविता ते आहे, आपण फक्त निमित्त मात्र आहे. कोणाकडनं किती वेळा नामस्मरण करून घेणार घ्यावं किंवा कोणाकडनं किती सेवा करावी हे सगळं महाराजांच्या हातात आहे, आपण कोणीही नाही. म्हणून ह्या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये खरंच तुम्हाला दत्त सेवा करायची असेल किंवा श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करा करायचं असेल किंवा ज्या तुम्हाला काही चौदावा अठरावा अध्याय तुम्हाला पठण करायचा असेल तर तुम्ही आवर्जून करू शकता. आता काही काही सेवा अशी आली आली की ताई आम्ही तीन दिवसीय गुरुचरित्राचं पारायण करू शकतो का? हो, तुम्ही करू शकता. पण बघा गुरुचरित्राचं पारायण तीन दिवसाचं करायचं असेल तर तो कालावधी भरपूर मोठा असणार आहे. तुम्हाला तेवढा वेळ मिळेल का तीन दिवस लगातार वाचण्यासाठी? जर तुमची इच्छा असेल तर तीन दिवसीय पारायण कसं करावं या संदर्भातली पण माहिती येईल. पण सप्ताह काळात जर ते पारायण केलं, केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन जर पारायण केलं तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि खरं सांगते, ज्या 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 घरात दत्तसेवा होते ना, तुमच्या घरात किती हट्टी, तापट, चिडका, ताई माझा नवरा खूप चिडतो, किंवा ताई मुलगा खूप हट्टी आहे, ऐकतच नाही, तुम्ही फक्त ना घरात सेवा करायला सुरुवात करा, बघा काय अनुभव येतो. घरातले किती पण हट्टी, तापट, चिडके आपले नवरे असो, आपले मुलं असे, सासू सासरे असो, खूप परिवर्तन होतं. माझ्या वैयक्तिक अनुभव सांगते की प्रत्येक बाईला वाटत असतं की आपला नवऱ्याने देवाची सेवा करावी, दत्तभक्त व्हावे, स्वामी भक्त व्हावे, पण ते काही आपण म्हणतो की नाही होणार, ते आपणच आपलं करतो. पण जर तुम्ही त्यांना बदलण्यापेक्षा जर तुम्ही तुमची सेवा वाढवली आणि अनुभव जेव्हा आयुष्यात येत असताना तेव्हा कितीही नास्तिक माणूस असतो त्याला देवासमोर झुकायचंच असतं आणि तो झुकतोच. कारण अनुभव येता, वैयक्तिक पातळीवर सांगते, अनुभव आल्याशिवाय काहीच होत नाही. तुम्ही आता किती सांगितलं ना बाबा तू कर, मुलाला मुलीला तू कर, तू कर, नाही करणार. पण जेव्हा आयुष्यात चांगलं घडतं आणि ते बघताय की हा असं काहीतरी केलं हिने, आणि अर्थात प्रयत्नाशिवाय देवही कोणाला पावत नाही. तुमचे प्रयत्न जर एकदम प्रामाणिक असेल तर नक्कीच दत्त महाराज, स्वामी महाराज सगळ्यांना भरभरून देता, यात काही शंका नाही. पण कधी योग्य वेळ आल्याशिवाय कधीच कोणाला काहीच भेटलेलं नाहीये. मी तुम्हाला सांगते, जे तुमच्या नशिबात आहे ना त्याच्यापेक्षा पण जास्त आपल्याला स्वामी सेवा करून मिळतं, यात काही शंका नाही. पण योग्य वेळ आल्याशिवाय नाही. तुम्ही आता किती पण ओरडा, पारायण करा, रडा गागा, स्वामी ऐकत नाही असं नाही तसं नाही, पण तुमची योग्य वेळ आल्याशिवाय तुम्हाला कधीच काय मिळणार नाही. हे मात्र ऐतिहासिक सत्य आहे आणि आपण ते स्वीकारावं सुद्धा. तर ह्या अकरा दिवसामध्ये जास्तीत जास्त आपण दत्त सेवा करावी, महाराजांची सेवा करावी. अगदी तुम्हाला जे मंत्र येत आहे आता जसं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्रीपाद राजम शरण प्रपद्ये ह्या मंत्राचा जप तरी तुम्ही केला, अखंड करा. या अकरा दिवसामध्ये चालता बोलता आता दत्त बावनी पठण करत आहात, कडकडीत मांसाहार वर्ज्य, संकल्पयुक्त असेल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल, किंवा संकल्पयुक्त नाही आहे ताई, मी फक्त मला मला म्हणतो ना की एक मनशांती मिळणार आहे म्हणून मी पारायण किंवा हे वाचणार आहे, तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. पण अठरावा अध्याय चौदावा अध्याय जर संकल्पयुक्त काही कारणासाठी जर तुम्ही वाचत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. किंवा दत्तबावणी असो किंवा महाराजांची काही सेवा असो जर तुम्ही करणार असेल आणि कुठला संकल्प नाही, फक्त मला करायचंय, मला छान वाटतं, माझ्या मनात शांती मिळते म्हणून करायचं असेल तर कुठलेही नियम नाही, फक्त मांसाहार वर्ज्य, त्याच्याबरोबर परान्न वर्ज्य करा, बाहेर जे दुसऱ्याच्या घरातलं खाऊ नका. लग्न कार्य आहे अशा वेळेस आपली नाईलाज होतो तर मग अन्न म्हणजे बाहेरचं खाणं किंवा लग्नाला कोणाच्या घरचं खाण्याच्या आधी तीन वेळा गायत्री मंत्राचं पठण करावं. त्याच्यानंतर तुम्ही मग सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता किंवा तुम्हाला जो काही अन्नाद्वारे दोष लागणार आहे तो लागणार नाही. तर ह्या अकरा दिवसामध्ये कुठलंच काहीच न ऐकता न बघता फक्त दत्त सेवा करा, गुरुसेवा करा, नक्कीच आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, हे शाश्वत आहे. चला आजच्यासाठी फक्त इतकं झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.